नमस्कार मित्रांनो, मी प्राध्यापक विश्वजित गायके आपल्या सर्वांचं स्वागत करत आहे या स्पेशल सेशनमध्ये, जिथं की सेकंड असाइनमेंट म्हणू शकतो आपण रेझ्युमेसाठी, तिथं प्रोफेशनल फोटो हा खूप गरजेचा आहे. जसं की मी बऱ्याच बाकीच्या सेशनमध्ये, स्पेशली करिअर कट्ट्यामध्ये सांगितलेलं आहे की तुमचा प्रोफेशनल फोटोग्राफ जो आहे तो खूप छान इम्प्रेशन पाडतो आणि तुमच्या सिलेक्शनचे चान्सेस ऐंशी टक्क्यांनी वाढवतो. सो बेसिकली काय होतं इथं की तुम्ही जर प्रोफेशनल फोटो टाकलेला आहे तर ते इम्प्रेशन वेगळं क्रिएट करतं. सो आता सर्वात महत्त्वाचे काही बेसिक्स अजेंडा आहेत की जे तुम्हाला याच्यात कव्हर करायचे आहेत. पहिले तर तुमचा जो चेहरा आहे तो सिक्स्टी टू एटी पर्सेंट त्या फोटोमध्ये दिसला पाहिजे, शोल्डर्स वगैरे असले पाहिजे. त्याला आपण स्टँडर्ड लँग्वेजमध्ये पासपोर्ट साईज फोटो असं म्हणतो. सो तो फोटो ब्लेझर घालून हवा आहे, केस बिलकुल कानावर आलेले नको आहे आणि सर्वात महत्त्वाचं, तुम्ही स्ट्रेट कॅमेराकडे बघतात असा किंवा असा त्याच्यात पोझिशन नको आहे आणि स्माईल हवी चेहऱ्यावर, राईट? स्माईल स्माईल कोणी सुंदरच दिसतं, तो स्माईल असं चेहऱ्यावर असायला हवी आणि तुम्ही स्ट्रेट कॅमेऱ्याच्या लेन्समध्ये बघितलेलं हवं. हे बघा, असं किंवा असं किंवा जिमचे पोज वगैरे हे असं टाळायचे आपण, प्रोफेशनल फोटो पाहिजे. फोटो कॅमेरा लावताना कॅमेरा एका लेवलला लावायचा आहे, आपल्या आयसाईटच्या लेवलला. जसं की आत्ता हा कॅमेरा लावलेला आहे मी, सेम तसंच तुम्ही दिसले पाहिजे. याच्याने तुमचे दोन्ही कानही दिसतात व्यवस्थित आणि चेहराही व्यवस्थित दिसतो. थोडंसं झूम करायचं आहे. जर तुम्हाला टेक्निकल नॉलेज असेल तर fifty M M, being specific fifty M एमची focal length हवी आहे. त्याच्याने काय होतं की चेहरा खूप छान दिसतो, असे गाल वगैरे व्यवस्थित येतात आणि डोळे पण छान दिसतात. सो ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या केल्यानंतर तो फोटो तुम्ही ह्या ह्या ॲड ऑर क्रिएटमध्ये ॲड करायचा आहे आणि मार्क ॲज डन दाबायचा आहे. फोटो स्क्वेअरमध्ये असायला हवा. स्क्वेअर म्हणजे एक हजार ऐंशी बाय एक हजार ऐंशी किंवा एक हजार चोवीस बाय एक हजार चोवीस ह्या रेझोल्युशनचा हवा. एच डी हवा. एच डीचा जमाना आहे मित्रांनो, त्यामुळे जुने ब्लर्ड वगैरे अकरावी बारावीचे फोटो आता टाकायचे नाही आहेत कोणीच. सर्वात चांगला नवीन आता फोटो सेशन करून घ्यायचं आहे, कारण नोकरी मागायला जाताना ते अक्षरशः रेझ्युमे आणि आपला चेहरा मॅच करणार आहेत. सो बेसिकली तिथं काही गल्लत व्हायला नको म्हणून आपण आता काय करणार आहे, रिसेंट फोटो आपला टाकणार आहोत. फॉर्मल्स घालायचे आहेत, ब्लेझर शक्यतो घालायचा आहे. ब्लेझर टाय यांनी एक इम्प्रेशन पडतं, यांनी थोडासा लुक जास्त एनहान्स होतो. मॅन्डेटरी नाही म्हणणार मी, बट फॉर्मल्स तरी कंपल्सरी आहेच आहेत. ब्लेझर आणि टाय जास्त चांगला लुक देतात. सो बेसिकली आपण इथं थांबणार आहोत आणि तुम्हाला आणि तुम्हाला सर्वांना खूप खूप शुभेच्छा. काही जरी प्रश्न असतील तर कमेंट्स करू शकता किंवा सोबत सोबत तुम्ही इथं जायचं आहे आणि इथं तुमच्या कमेंट्स टाकायच्या आहेत. ओके, तो बघण्यासाठी खूप खूप धन्यवाद. मी आपली रजा घेतो.